नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? आज नाश्त्याला अगदी मस्त असा एक पदार्थ बनवायचा आहे बघा. इथं मी एक कांदा चिरून घेतलेला आहे. एका कांद्यापासून अगदी मस्त असा नाश्ता बनवायचा आपल्याला आणि अगदी चवदार. तुम्ही कधी केला आहे की नाही तेही नाही सांगता येत. मग चला पाहू. आता आपण इथं मिक्सरचा बाऊल घेऊया. मिक्सरच्या बाऊलमध्ये आपल्याला 4 मिरच्या टाकायच्या आणि मिरच्या बी जास्तच तिखट असल्यावर थोड्या कमीच टाका बरं का. लसूणही टाकून घेतला आहे बघा. आणि इथं अर्धा चमचा आम्ही जिरीसुद्धा टाकणार आहे त्याच्यात. आता हे आपल्याला एवढंच टाकणार आहे, 3च वस्तू टाकणार आहे बघा, बाकी काही नाही टाकणार. आता हे मस्तपैकी आबडधोबड वाटून घेणार आहे. आता मी ते एक पातेलं घेतलं आहे, त्या पातेल्यात एक वाटी गव्हाचं पीठ टाकलं आहे बरं का. मग गव्हाच्या पिठामध्ये कांदा टाकून तर पहा, अगदी पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता होणार आहे. इथं थोडीशी कोथिंबीर आहे तीसुद्धा मी घालून घेतली पहा. तसे तुमच्या अंदाजावर तुम्हाला किती कोथिंबीर लागते ते गोडी घालू शकता तुम्ही. आता इथं हे आपण जे हिरवी मिरची, लसूण, जिरं हे आबडधोबड वाटून घेतलेलं आहे पहा, हे सुद्धा मी त्याच्यात टाकणार आहे. तुम्हाला जर वाटून नसेल लागत तर तुम्ही लहान लहान मिरच्या कट करून टाकल्या तरीही चालेल. इथं मी ओवा घेतला आहे अर्धा चमचा, तो सुद्धा हातावर चोळून घेऊन हा टाकणार आहे बरं का मी. ओवासुद्धा टाकून दिला आहे बघा. आणि आता इथं एक चमचा हावरी तीळ, हावरी तीळ शक्यतो टाकावंच, कारण कसं आहे थंडी पडते ना, थंडी पडायला लागली की हावरी तीळ नक्की खावे. धना पावडरचा बी एक चमचा टाकला आहे. अगदी थोडीशी नकळत हळद टाकायची, कारण की रंग येण्यासाठी. आणि इथं टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. सगळ्या वस्तू तर आपण टाकून झालेल्या आहेत पहा. आता आपल्याला हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. आपली मिरची वगैरे, गव्हाचं पीठ, ओवा, सफेद तीळ हे टाकलेले आहे ना, हे आपल्याला संपूर्ण मैत्रिणींनो अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता जसं लागन तसं आपल्याला पाणी थोडं थोडं ह्याच्यात टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे बरं का पूर्ण. पहा, आपल्याला काय याची भजी वगैरे थालपीठं वगैरे करायची नाही. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे बघा. पाहू शकता अजूनही जरा घट्टच आहे आणि अगदी मस्त फिरून घ्यायचे बरं का.
की आपल्या सगळ्या वस्तू एकजीव झाल्या पाहिजे. मग तुम्ही अशा पद्धतीने कधी नाश्ता केला का? तुम्ही जर केला असन तर नक्कीच मला सांगा, नसन केला तरीही सांगा. आणि मैत्रिणींनो, तुम्ही इथपर्यंतचा व्हिडिओ पाहिलाच असन तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचे खूप आभारी मानते. हे बघा, आता मी इथं तवा बी ठेवला आहे गॅसवर. तवा अगदी छान पद्धतीने तापला आहे बरं का. अगदी तेलही एवढं लागत नाही बघा, थोड्या तेलात अगदी मस्त अशी ही जाळीदार घावणं तयार होतात बरं का कांद्याची. आणि खरंच सांगू का मैत्रिणींनो, खूप ह्या कांद्यामुळं काय होतं, त्या घावणाला अगदी छान चव लागते. चला मग आता मस्त तवा तापला आहे हो का, कशी जाळी टाकता क्षणी याला जाळी सुटते बरं का, आणि अगदीच अप्रतिम अशी ही होतात. मस्त जाळी आणि रंग बी खूप छान येतो. आणि वरून अगदी थोडं थोडं आपल्याला त्याच्यात तेल टाकायचे बरं का, जास्त बी नाही, थोडंच टाकायचे. असं नाही ते तेलकट वगैरे काही एवढं होत नाही आहे. अगदी मस्त असं भाजणार आहे बघा, खालूनसुद्धा कलर येत चालला आहे. आणि थोडंसं ते काय होतं, चिकटतंच पहिल्यांदा, थोडंसं तुटतंच. हे बघा किती छान झाले बघा, भाजले का नाही. एक साईड अगदी खरपूस अशी भाजलेली आहे मैत्रिणींनो. हे बघा असं मोडपून बी ठेवलं आहे. आणि अगदीच खरंच खूप छान मऊ लुसलुशीत असं एक गव्हाच्या पिठाचं आणि कांद्याचं घावण होतं. खूप छान, चवीला बी खूप अप्रतिम. तुम्ही आहे ना अशा पद्धतीने तुमच्या लहान मुलांना अगदी टिफिनलासुद्धा देऊ शकतात आणि खरंच खूप आवडीने, कारण की माझ्या नातानीसुद्धा आज खाल्लेसुद्धा आणि टिफिनलासुद्धा नेले, म्हणजे त्यालासुद्धा खूप आवडतात अशी वेगवेगळ्या प्रकारची घावणं. आता मी हे घावण साईडला ठेवते पहा, ठेवलेलं आहे, तरी आपण तिकडं असे छोटे छोटे दोन करून घेणार आहे बरं का. हे बघा, म्हणजे आपलं हे दुसरं भाजच तोपर्यंत अजूनही दोन तयार होतात छोटी छोटी मस्तपैकी. आणि मुलांसाठी कसं आहे, असं छोटी छोटी केली ना खरंच ती खूप आवडीने खातात. अगदी मस्त झालेलं आहे बघा. आता इकडच्या साईडला बी मी एक ओतणार आहे बघा. बघा इकडून बी एक आपल्याला तयार करायचे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला अगदी मस्त अशी छोटी छोटी काही मोठी काही अशा दोन प्रकारची घावणं करायच्यात खरंच. बघा ती दोन्ही बी उलटलेत, पण अजून याला थोडीशी बाकी आहे बरं का. हे बघा आता हे तर तुटण्याच्याच बेतात आहे का नो, पण तुटलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा किती छान झालेत बघा, आहे का नाही सुंदर अगदी मुलांना देण्यासाठी.
अगदी पौष्टिक हेल्दी म्हणतात ना, असा हेल्दी नाश्ता आहे हा. आणि मैत्रिणींनो, असा हा नक्कीच करून पहा, खूप छान मुलं आवडीने खातील बघा. मस्तपैकी कोणत्याही चटणीसोबत खा, खूप छान. पहा बरं किती सुंदर दिसतं, रंग बी अगदी छान दिसतोय त्याचा, अगदी मऊ लुसलुशीत आहे का. अशी कोणतीही चटणी घ्या, शेंगदाण्याची घ्या किंवा तिळाची चटणी घ्या किंवा दह्यासोबत खा. मैत्रिणी, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच सांगा. चला मग बाय.